पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ हत्या प्रकरणात पोलिसांना नवी दिशा मिळाली आहे. मुन्ना पोळेकरनं फायरिंग करताना केलेल्या त्या घोषणा आणि याबाबत नवीन माहिती समोर आली आहे. पुढे ती आपण पाहूया. त्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर शुक्रवारी पाच जानेवारी रोजी पुण्यातील कोथरूड परिसरात असलेल्या सुतारदराजवळील शरद मोहोळ यांच्या केबल ऑफिससमोर त्याच्यावर गोळीबार करण्यात आला होता. या हल्ल्यात शरद मोहोळचा जागीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी या प्रकरणात साहिल उर्फ मुन्ना पोळेकर व त्याचे साथीदार अशा आतापर्यंत या प्रकरणामध्ये एकूण तेरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र गुंड शरद मोहोळ याचा गेम करण्यासाठी मुन्ना पोळेकरने एका तरुणाला कटात सहभागी होण्यासाठी जबरदस्ती केली होती. मात्र तरुणाने याला नकार दिल्यानंतर मुन्ना पोळेकरने आणि त्याच्या साथीदारांनी त्याच्या पायावर गोळी झाडल्याचा धक्कादायक प्रकार तपासात समोर आलाय. हा प्रकार तर तेव्हा समोर आला असता तर शरद मोहोळ वाचला असता असं याबाबत आता बोलले जात आहे. दरम्यान पोलिसांच्या तपासात आढळून आलंय की मुन्ना पोळेकर आणि शरद मोहोळ यांच्यात आर्थिक आणि जमिनीच्या पैशावरून वाद होते. या वादात मुन्ना पोळेकरच्या मामाचं आर्थिक नुकसान झालं होतं, म्हणूनच मुन्ना पोळेकरने शरद मोहोळची हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. मात्र मुन्ना पोळेकरने फायरिंग करताना दुसऱ्या एका कुख्यात गुंडाच्या नावाने घोषणाबाजी केली होती. या घोषणेबाजीमुळे पोलिसांना गँग वॉरचा संशय निर्माण झालाय. पोलिसांनी आता या प्रकरणाचा गँग वॉरच्या दृष्टीने तपास सुरू केलाय. पोलिसांना या प्रकरणात आणखी काही आरोपींना अटक करण्याची शक्यता आहे.